नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉक असतात, किचन टिप्स असतात आणि बरंच काही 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 असतं आपल्या ह्या चॅनलवरती. आता सणाचे दिवस झालेले आहेत, गौरी गणपतीचे, नवरात्र येणार आहे आणि मला असं लक्षात आलं की एक खूप महत्त्वाचा विषय आपल्याकडनं बोलायचा राहिलेला आहे आणि तो बोलला पाहिजे, आत्ता तर अगदी बोलला पाहिजे. तो म्हणजे स्त्रिया आत्ता सवाशीण घालणं ह्या विषयावरती मला आज बोलायचं आहे. बघा तुम्हाला माझे विचार पटतात का? मी माझे विचार आहे ते मी नेहमीच म्हणत असते, माय लाईफ माय रूल. हे माझे विचार आहेत, माझे अनुभव आहेत, पण मला जे योग्य वाटतं तसं मी वागते आणि माझे विचार मी तुमच्यासमोर मांडते. तुम्हाला काय योग्य वाटतं ते बघा, चांगलं वाटलं तर घ्या, नाही वाटलं तर सोडून द्या. पण मला तरी असं वाटतं की हा विषय आपल्या सर्व स्त्रियांच्या मनात आलाच पाहिजे. स्त्रीनं स्त्रीचा सन्मान केलाच पाहिजे. आपण स्त्रिया स्त्रियांचा सन्मान करत नाही, स्त्रियांना अपमानास्पद आपणच वागणूक देतो आणि मग विनाकारण आपण इतरांवरती त्याचा दोष टाकत राहतो. त्याला रूढी म्हणतो, त्याला परंपरा म्हणतो, त्याला बुरसटलेले प्रथा म्हणतो, बुरसटलेले विचार म्हणतो. पण एक स्त्री एका स्त्रीचा अपमान करण्यामध्ये नंबर एक असते. मला आज तुम्हाला ह्या विषयावर सांगायचे की सणवार आले किंवा तुम्हाला माहिती आहे की साधारणतः सवाशीण घालणे हा प्रत्येक घरामध्ये एक पद्धत आहे, प्रत्येक घरात पद्धत आहेच. कितपत योग्य आहे? स्पष्ट विचारते मी तुम्हाला, कितपत योग्य आहे? वर्षातला एखादा दिवस एखाद्या स्त्रीला जेवायला बोलवायचं, तिची खणानारळानं ओटी भरायची, पीस घालायचा आणि आपण एक सवाशीन जेवायला घातली म्हणून असं एक आनंदित व्हायचं आणि पुण्य गोळा करायचं, कितपत योग्य आहे? मला हा प्रश्न नेहमी पडला. पण माझ्या घरात माझी आई, माझ्या सासूबाई यांनी माझ्यासमोर जे प्रसंग ठेवले किंवा जे संस्कार ठेवले ते बघून मग मला मी आयुष्यात कधी सवाशीन घातली नाही, कधी घातली नाही. मग तुम्ही म्हणा, आ एवढ्या तुम्ही चिक्कू आहे.
तुम्ही सवाशीण नाही घातली घरामध्ये जेवायला? नाही घातली. तिला मी सवाशीन म्हणून जेवायला घातली नाही, लक्षात ठेवायचं. आणि सवाशीन म्हणून मी घरात कधीही तुडुंब पोट भरलेल्या अशा स्त्रीला कधीही सवाशीन म्हणून जेवायला घातलं नाही. मी अशा स्त्रियांना घरी सन्मान करते की ज्यांना गरज असेल. माझी माझ्या सासूबाई मी तुम्हाला सांगाय सांगते, विचार पटले तर घ्या, नाहीतर सोडून द्या. एका कानाने ऐका, एका कानाने सोडून द्या. पटले तर जरूर घ्या. अंमलात आणा. स्त्रीनं स्त्रीचा सन्मान केला पाहिजे, शिकलं पाहिजे करायला. आपण कुठे चुकतो हे बघा जरा, आपल्या हृदयात डोकावून बघा. असं जर करत असाल ना तर हृदयात डोकावून बघा. माझ्या सासूबाई काय करायचं तुम्हाला सांगते. माझ्या सासूबाई म्हणजे किती वय असणार त्यांचं लक्षात ठेवा. तर त्या कधीही त्यांनी मी त्यांच्या त्या बोलवायच्या जेवायला, कुणाला तरी बोलवायच्या, पण एखादी सवाशीन जी जेवायला यायची ती उशिराने यायची. त्यांच्याकडे वेळेला कोण जेवायला यायचं? त्यांच्याकडे एक गरजू स्त्री, मी त्यांच्याकडे काम करणारी स्त्री म्हणत नाही आहे, त्यांच्याकडे सुद्धा कामाला मावशी होत्या त्या काळात, कारण त्या टीचर होत्या. त्यांच्याकडे रोज मागायला एक भिकारीण बाई यायची, हातात लहान मूल असायचं तिच्या. म्हणजे आमच्या सासूबाईंचं घर होतं ना, ते थोडंसं एस टी स्टँडच्या समोर होतं, जवळ होतं. तर एक स्त्री हातात एक लहान मूल घेऊन रोज यायची त्यांच्याकडे. तीनशे पासष्ट दिवस ती यायची आणि तिला त्या सणावारी, म्हणजे आप आत्ता हा जो मी तुम्हाला विषय बोलते ना की सवाशीण घालणं, तीनशे पासष्ट दिवस त्या जेवायला द्यायच्या तिला. तीनशे पासष्ट दिवस व्यवस्थित ताट वाढून द्यायच्या, शिळं नाही, आपण खाताना आपल्यातलंच काढून ठेवायच्या. तिला व्यवस्थित ताट वाढून द्यायच्या रोजचं तीनशे पासष्ट दिवस. आणि सणावारी तिला चांगले कपडे द्यायच्या, त्या बाळाला चांगले कपडे द्यायच्या, हातात पैसे द्यायच्या, त्या तिला घालायला गजरा द्यायच्या. एक खोटं ना, असंच पूर्वी तेव्हा बेंटेक्स म्हणून नवीन नवीन आलं होतं, इमिटेशन ज्वेलरी मिळायची, ते तिला घालायला द्यायच्या. आणि त्या म्हणायच्या, तिला कंगवा द्यायच्या, फणी द्यायच्या, पावडर द्यायच्या, सगळं द्यायच्या, साबण द्यायच्या, आंघोळ करायचं, पुन्हा कपडे धुवायला साबण द्यायच्या.
आणि तिला म्हणायच्या, उद्या स्वच्छ कपडे घालून ये, उद्या स्वच्छ कपडे घालून ये, छान ये. तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी ती अशी छान नटून यायची. आपण त्या गोष्टी ऐकतो की नाही पूर्वीच्या पुराणातल्या, तशा पद्धतीने ती भावना अशी, मी हे सगळं डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ती यायची, तिचं नेहमीचं तीनशे पासष्ट दिवसातलं तीनशे चौसष्ट दिवस असायचं ते रूप त्या दिवशी असायचं नाही तिचं. हौशीने यायची ती छानपैकी. आणि मग त्या तिला व्यवस्थित जेवायला घालायच्या, स्वयंपाकघरात बसवून जेवायला घालायच्या तिला त्या. आम्ही बघितलेलं आहे माझ्या डोळ्यांनी. हे माझ्यावरती संस्कार माझ्या सासूबाईंचे. माझी आईसुद्धा असंच करायची, गरजूंना असंच जेवायला घालायची. वेगळी नुसती सवाशीण बोलवणं हे आमच्या घरातही मी कधी बघितलेलं नाही, माझ्या आईच्या घरातही बघितलेलं नाही की सवाशीण म्हणून कुणाला जेवायला बोलवेल नाही. जे जे लोक घरात येतील त्यांना जेवण करूनच पाठवणं. आणि माझ्या आईच्या डोक्यात तर सवाशीण हा डोक्यात हेच नव्हता. ती म्हणायची, मग विधवा असला तर तिचा त्या विधवेचा काय हे आहे, नवरा नाही आहे ना तिचा, मग नवरा मेलाय तिचा, मग हिचा काय दोष आहे. आईला आवडायचं नाही, त्या काळात सुद्धा आवडायचं नाही, मंगळसूत्र न घातलेलं आवडायचं नाही, कुंकू न लावलेलं आवडायचं नाही त्या बाईनं. तेव्हा आम्हाला असं वाटायचं की आईचे विचार आमच्या काय दाहक आहेत, वाटायचं आम्हाला. पण आणि तुम्हाला मी सांगते, माझी आई इतकं देवदेव करायची, इतकं देवदेव करायची, पण असं वाटतं की खरंच ह्यांचं जीवन हे खरं मोटिवेशनल होतं. आणि आत्ताच्या आपण की कसं वागतोय, कसं वागतोय आपण. आपल्याच एखाद्या मैत्रिणीला बोलवतो आपण जेवायला, अहो तिच्या घरात खूप ऑलरेडी असतं आणि तिला आपण जेवायला बोलवतो. आज माझ्या, मी तुम्हाला अगदी साधी गोष्ट सांगते, माझ्याकडे मावशी होत्या, मावशी स्वयंपाक करायच्या, मावशींनाच मी जेवायला सांगायचे. माझ्याकडे दुसऱ्या मावशी होत्या का मला, त्यांनाच मी जेवायला सांगायचे. त्यांची मुलं तेव्हा लहान होती, लेकूरवाळी होती. मग एक मावशी स्वयंपाक करायच्या, एक मावशी जेवायला घालायच्या. मी असायचेच नाही याच्यात कुठे, मी याच्यात कुठेच असायचे नाही. माझं फक्त आणून देणं, काय आणून द्यायचं असेल ते, हिला काय आणून द्यायचं, तिला काय आणून द्यायचं, एवढंच माझ्या हातात असायचं. माझ्या स्वयंपाकवाल्या मावशी माझ्या कामवाल्या मावशींना जेवायला घालायच्या, दोघी जणी मिळून बसून जेवायच्या, दोघी लेकूरवाळ्या. तुम्हाला एक सांगते, म्हणजे हे सवाशीन घालणं हे त्यावेळचं हे माझं असं होतं.
आणि मी नॉर्मलसुद्धा आमच्या घरात पद्धतच की आपण स नाश्ता करत असतानाच ह्या मावश्या येत असतात, त्यांना म्हणायचं नाश्ता करा, आमच्यासोबत नाश्ता करा. गेले चाळीस वर्ष माझ्या घरातली ही प्रथा मी मोडलेली नाही, सांगत नाही, मोठेपणा म्हणून सांगत नाही आहे. मला नेहमी घरातलं शिळं पाकं उरलेलं ह्यांना द्यायचं हे मला अजिबात पटत नाही, पटत नाही. का? तीही माणसं आहेत. तुम्ही जर का शिळं पाकं खात नसाल तर तुम्ही त्यांना कसं देऊ शकता? त्यांच्याही घरामध्ये लहान मुलं आहेत, त्यांच्या मुलांना त्रास होणार नाही का? हा एक विषय झाला. आणि दुसरं, माझ्या स्वयंपाकवाल्या मावशी होत्या की नाही, त्यांचे मिस्टर वारले. मग प्रश्न यायचा, पहिलाच वर्ष आलं. मग त्या म्हणल्या, वहिनी मी आता स्वयंपाक कसा करणार? हे असं गौराईंचंच हो, मी स्वयंपाक कसा करू गौरी गणपतीचे दिवस. मी म्हटलं का? मग म्हणली नाही हो की आता मिस्टर नाहीत. मी म्हटलं मिस्टर असले नसले काय संबंध आहे म्हटलं, तुम्ही पूर्वीपासून स्वयंपाक केलाय, तुम्हीच स्वयंपाक करायचा, व्यवस्थित तुम्ही स्वयंपाक करायचा. तुम्ही मला नेहमी मांडून देता तसं स्वयंपाक व्यवस्थित मांडून द्यायचा ताटामध्ये, आणि मी फक्त देवापुढे नेऊन ठेवणार आणि नैवेद्य दाखवणार. त्यांच्या डोळ्यात एवढं पाणी आलं, म्हटलं असं करायचं? म्हटलं हो. गंमत म्हणजे मी हे असं केलेलं बघून त्या आणि एका ठिकाणी काम करत होत्या, त्यांनी विचारलं मला फोन करून, तुम्ही काय केलं तो यावेळेला, स्वयंपाकाचं कसं केलं? मी म्हटलं मावशीनीच केलं. त्या म्हटल्या कसं काय? हो त्यात काय होतंय म्हटलं. त्यांनीसुद्धा तिला सांगितलं, अगं तूच कर स्वयंपाक. एक प्रथा बदलली, वाईट चुक बुरसटलेली एक प्रथा होती, वाईट प्रथा जी होती ती एकमेकींच्या नादानी बदलली गेली. त्या स्त्रीला आम्ही सन्मानाने वागवलं, हा आनंद आमच्या मनाला जास्त होता. माझं बघून त्या आणखीन एक जण होत्या, त्यांच्याकडेही त्या मावशी काम करत होत्या, त्यांनीही तसंच केलं. त्यांनीसुद्धा त्यांचा विचार बदलला नाही, तिला चुकीची वागणूक दिली नाही. आणि दरवर्षीप्रमाणे त्या तिला सवाशीण म्हणून जेवायला बोलवायच्या, तसंच त्यांनी तिला जेवायला बोलवलं, घातलं. दुसरी वेगळी सवाशीण बोलवली नाही. किती त्या आत्म्याला आनंद झाला बघा, त्या स्त्रीच्या आत्म्याला किती आनंद झाला. नाही तर नवरा मेला म्हणून तिला जी वागणूक सगळा समाज देतो किंवा आत्तापर्यंत सगळ्यांनी सगळ्यांना दिलेली आहे, स्त्रियांना दिलेली आहे, तिला ॲक्सेप्टेड होतं तशी वागणूक मिळणं, तिला अपेक्षित होतं तशी वागणूक मिळणं, पण तिला आम्ही तशी वागणूक दिली नाही.
किती मोठी गोष्ट आहे. हा तिच्यावरती झालेला नकळत संस्कार आणि आमच्या घरातल्या पुढच्या पिढीवरती केलेला हा आम्ही संस्कार. त्याचप्रमाणे ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात हा प्रसंग आला त्या प्रत्येकांच्या लक्षात आलं, अरे असं केलं तर छान आहे ना, हे किती मस्त आहे ना. अहो एवढंच नव्हे, माझ्या ज्या आणि एक कामवाली मावशी होत्या त्यांचेही मिस्टर वारले. ज्या स्वयंपाक करायच्या त्यांचे मिस्टर वारले, ज्या म्हणजे माझ्याकडे इतर दुसऱ्या मावशी येत होत्या त्यांचे मिस्टर वारले. मी म्हटलं हे बघा, हे डोक्यातच घ्यायचं नाही. स्त्रीनं स्त्रीला सन्मान केला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि एक असतो की विशिष्ट जातीतल्याच सवाशीण म्हणून बोलवायचं, हेही असतं. तेही आमच्या घरात आयुष्यात कधी आमच्या सासूबाईंनी केलं नाही, आमच्या आईनं केलं नाही, कधी मीही केलं नाही. मीही कधी तसा तो विचारच केला नाही. आणि असा विचार आपल्या मनात आणू नये असं मला वाटतं. कोणीतरी एक कमेंट लिहिली होती की तुम्ही सवाशीण घालत नाही का, किंवा तुम्ही सवाशिणीविषयी काही लिहिलं नाही, तुम्ही सांगत नाही. मला सवाशीण जेवायला घालणं वर्षातनं एक दिवस हे माझ्या मेंदूला पटत नाही. आणि म्हणून मी जेव्हा जेव्हा आपल्याला शक्य असेल तेव्हा तेव्हा आपल्यासोबत एखाद्या भुकेल्या आत्म्याला, अहो साधी गोष्ट असते, आपल्या कामवाल्या मावशी असतात त्या नेमका काहीतरी दमून आलेल्या असतात, दुसरीकडे काम करून आलेले असतात किंवा घरातून यायला उशीर झालेला असतो. त्यांच्या घरातही पुष्कळ, माझ्या कामवाल्या मावशींचं तीन मजली घर बांधलंय त्यांनी, माझ्यासारख्या चार ते पाच ठिकाणी त्या कामं करतात. महिन्याला किती कमवतात घाला हिशोब घाला. तर इतकं पण तरीसुद्धा फिजिकल काम आहे ते, शारीरिक काम आहे आणि शारीरिक कामामुळे थकवा येतो, दमायला होतं आणि त्यामुळे त्यांना बसून रोजच्या रोज चहा घेणार का नाही, चहा घ्या, बसा, बाकीचं बाजूला ठेवा, चहा घ्या, नाश्ता करा, खा प्या. उपवास असेल तर उपवासाचं मुद्दाम घरात आणून ठेवलेलं असतं, मी थोडंसं तिथं ठेवलेलं आहे तुमचं, तुम्ही घ्या का कामं करा. रोजच्या दिवसाला आपल्या घरात येणाऱ्या व्यक्तीला सोडायचं आणि जिचं पोट टम्म फुगलेलं आहे, जिला डायबिटीस झाले आहे, जिला गोड खायचं नाहीये, जी प्रचंड डायटिंगवर आहे वजनाच्यामुळे, किंवा ज्याला डाएट कॉन्शियस आहे, म्हणजे तुम्ही एखाद्याला बोलवणार जेवायला एखादीला आणि ती म्हणणार नको बाई मला हे नको जेवायला, मला ते नको, मी हे खात नाही, मी हे खात नाही, मी ते खात नाही, मी हे खात नाही असं म्हणणार.
काय तुम्हाला त्या व्यक्तीला तृप्त केल्याचा आनंद मिळणार आहे सांगा मला तुम्हीच, काय आनंद मिळणार आहे? <laughs> गंमत तुम्हाला सांगते. मी एकदा अशाच एक आजोबा आजीने जेवायला बोलवलं होतं. <clears throat> त्या आजी आल्या, आजी जरा कडकच स्वभावाच्या होत्या. आजोबा आले, बघितलं त्यांनी एवढं मस्त ताट भरलेलं आणि मला म्हणले, हा किती मस्त ताट आज छान वाटतंय, कोशिंबीर, चटणी, उसळ, भाजी, आमटी, अहो कढी पण केली तुम्ही, खीर केलेली आहे, भात केलेला आहे, पुरणपोळी केलेली आहे, अहो किती दोन तीन प्रकारचे भात. आजोबा इतके खुश झाले, इतके खुश झाले. आणि तुम्हाला सांगते, त्या आजीनं जे तोंड सोडलं जेवताना, हे काय एवढं काय काय खायचं, कधी खायचं, हे काय हे रांगोळी घातल्यासारखं ताट मांडून ठेवलेलं आहे, काही नाही, नुसतं एक चप आम्ही एक चपाती आणि एवढाच भात खातो आणि आम्ही तेवढंच खातो. आजोबा सगळं छान जेवले. थोडं थोडं काढून ठेवलं त्यांनी आधीच. मला म्हटले थोडा भात थोडी चपाती ह्याच्यातली का म्हणजे पुरणपोळी काढून ठेवा म्हटले आधीच. कारण कडबू पण केले होते, मोदक पण केले होते, सगळं केलं होतं. त्यांनी सगळ्यातलं थोडं थोडं काढून ठेवलं. म्हटले मी रात्री जेवणार नाही, आत्ताच जेवतो. आणि त्या आजीने तुम्हाला सांगते एवढी कीट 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 केली, मी काय एवढं जेवणार नाही, मी काय रांगोळी घातल्यासारखं ताट आहे म्हणून ज्या तोंड सोडल्या म्हणून सांगू. म्हणजे मला ना असं वाटलं की काय हे काय हे तुम्ही आलंय पंचपक्वानाचं ताट तुमच्या तोंड समोर, हवं ते घ्या. म्हणजे अहो एवढा एक एक घास खाल्ला तरी आमचं सगळ्याचं पोट भरून जाईल. मी म्हटलं सगळ्याची नुसती टेस्ट घ्या, दुसऱ्या एका ताटात सगळं काढून घ्या. त्या नुसत्या रसकस रसकसच करत होत्या. खरं जेवण इतकं सुंदर त्यांना हवं असंच केलं होतं. पण आणि त्याच्यानंतर मी त्या दुसऱ्या वर्षी मी त्या आजोबाजींना बोलवलं नाही, आणखीन एका आजोबाजींना बोलवलं. तुम्हाला सांगते दोघं इतकं समाधानाने जेवले. त्यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही सगळ्यातलं थोडं थोडं घेतो, सगळ्याची आम्ही चव बघतो, आम्ही सगळ्यातलंच थोडं थोडं जेवतो. आणि तुम्हाला सांगते इतकं छान जेवले, इतकं समाधानाने जेवले, खूप बरं वाटलं. म्हणजे जे काय तुम्ही जेवायला खायला घाल त्या व्यक्तीनं समाधानाने जेवलं पाहिजे. समजा ती डाएट कॉन्शियस असेल, आम्ही तळलेलं खात नाही, आम्ही तुपकट खात नाही, आम्ही गोड खात नाही, आम्ही याऊ खात नाही, आम्ही त्याऊ खात नाही, असं म्हणणारी व्यक्ती असेल तर काय त्या व्यक्तीला तो जेवायला घालून उपयोग आहे? आणि तिला कशाला बोलवायचं घरी जेवायला? माझे विचार तुम्हाला पटत असतील तर घ्या, नसतील पटत तर सोडून द्या. आणि एक तुम्हाला सांगते, अगदी आपण बोलवलं की सगळं त्या व्यक्तीला मग नंतर असं छानपैकी आपण ओटी वगैरे सगळी भरतो. आमच्या घरात पहिल्यापासून ती तो त्या व्यक्तीचा नवरा आहे किंवा मेलेला आहे ह्याच्याशी काही देणं घेणं नाही.
ती स्त्री आहे, स्त्रीला जन्मतः तिला जन्मतः ह्या सर्व गोष्टी मिळालेल्या आहेत, त्यामुळे तिला सगळ्या गोष्टी आवडतात. गजरा आवडतो, फूल आवडतं, हळदी कुंकू लावलेलं आवडतं. आत्तासुद्धा कालच्या म्हणजे दिवसाला मी तुम्हाला सांगते, सत्तर वर्षाच्या एक आजी आहेत, खूप श्रीमंत आहेत, काहीच प्रश्न नाही. पण त्यांना मी म्हटलं हळदी कुंकू, हां हां तुम्हीच सांगितलं लावून घ्यायचं म्हटले. आता काय तो प्रश्न नाही म्हटल्या, तुम्हीच सांगितलं लावून घ्यायचं म्हणून. सगळ्या आज्यांनी अगदी हौशीने लावून घेतलं आणि कुणीही हा विषयसुद्धा काढला नाही. त्यामुळे कसं झालं माहिती आहे का, की काही तरुण मुलींचे सुद्धा नवरे नाही आहेत, त्यांनासुद्धा हौस वाटली की आपल्याला वेगळं कोणी वागवलं नाही, आपल्याला वेगळं वागवलं नाही, आम्ही त्यांना कुंकू लावलं, त्यांच्याकडनं कुंकू लावून घेतलं. लक्षात आलं का? त्यांनीसुद्धा हळदी कुंकू आम्हाला लावलं. आमच्याकडे आमच्या कॉलनीमध्ये ही प्रथाच आहे की हळदी कुंकू समजा कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने, आरतीच्या निमित्ताने बघायचं नाही समोर, प्रत लवकर विचारायचं नाही, लवकर नको लवकर नाही, प्रत्येकाला हळदी कुंकवाचं बोट टेकवायचं. तो त्या स्त्रीचा मान आहे, सन्मान आहे आणि ती आवड आहे तिची, तिचा स्वाभिमान आहे. तिला तुम्ही तिचा नवरा मेला म्हणून तिला तुम्ही अशी अपमानास्पद वागणूक देऊ शकत नाही, द्यायची नाही, कुठेच द्यायची नाही. माझे विचार पटले तर घ्या, नाही पटले तर सोडून द्या. अक्षरशः आम्ही आता साधा नारळ जो असतो, नारळ ती व्यक्ती खाऊ शकते का नाही हो? तुम्ही नारळ आणि तांदूळ देऊ शकत त्या व्यक्तीला का नाही देऊ शकत? देऊ शकताच ना, द्या ना. आणि तिनं जर का असा पदर पुढे केला नेहमीच्या सवयीनं तर भरावटी काय बिघडतं? अहो साधं पदरामध्ये घालायचं. अहो मुलींना हल्ली पदर नसतात म्हणून कुठं ओढणीत घेतात, टी शर्टमध्ये घेतात, मग ते सगळं आपल्याला चालतं ना. तसंच आहे, कसंही घेऊ देत, पण स्त्रीनं स्त्रीचा सन्मान हा केला पाहिजे. सन्मान करा, अपमान करू नका, कारण स्त्रीच स्त्रीचा अपमान करण्यात नंबर एक असते. पुरुषाला ह्या सगळ्या रूढींशी, परंपरांशी, प्रथांशी काहीही देणं घेणं नसतं. हे आज चुकीच्या बुरसटलेल्या प्रथा, परंपरा परंपरा वगैरे वगैरे म्हणून पुढं नेण्याचं काम हे कुचकट बायका करतात, अहंकारी स्त्रिया करतात, असं मी तुम्हाला म्हणेन.
आणि जर का तुम्ही हे असं करत नसाल तर नक्कीच तुमच्यात पॉझिटिव्हिटी आहे, तुम्ही सकारात्मक विचार करताय, सकारात्मक वागताय. आणि जर का चुकीचे विचार घेऊन तुम्ही अजूनही जगत असाल तर तुम्ही निगेटिव्हिटी कॅरी करताय ह्या जगामध्ये, हे विसरू नका. पुढे सणवार अजूनही येणार आहेत, त्यासाठी खास मी हा व्हिडिओ केला की कुठल्याही स्त्रीला, एका स्त्रीला सन्मान द्यायचा आणि एका स्त्रीला अपमान द्यायचा, तुमची ती पूजा, तुमचा तो सन्मान किंवा तुमची ती घातलेली सवाशीण कशी रुजू होईल तुम्हीच मला सांगा.